Hi friends, welcome to my channel. नमस्कार, माझे नाव अगस्ती किरणकुमार देवडे आहे. आज मी तुमच्या समोर कविवर्य कुसुमाग्रजांची कणा ही कविता सादर करीत आहे. ओळखलेत का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसल्यानंतर हसला, बोलला वरती पाहून. क्षणभर बसल्यानंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणे आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईन कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन सांगे, सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. कारभारणीला घेऊन सांगे, सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार पण मोडला नाही कणा. मोडून पडला संसार पण मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. Like the video, subscribe to my channel and click the bell icon.